आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रत्येकजण चाचपण्याचा प्रयत्न करतोय, काय होईल, कसं होईल, काय नाही, सगळे प्रत्येकजण चाचपण्याचा प्रयत्न करत आहे. उद्धवजींची भूमिका असेल किंवा त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्यांची भूमिका ही दरवेळेला धडसोड राहिली आहे.
हम्म. पार्टीचं एक्सपॅन्शन आणि पार्टी वाढावी साहजिक आहे, प्रत्येक पक्षाचा प्रश्न असेल, मग तो महायुतीत जरी असला तरी तो वाढवणार. या परिस्थितीमध्ये तुमची जी पंचवीस वर्ष युतीतली अगदी जवळची घट्ट अशी युतीची आघाडी होती ती उद्धव ठाकरेंच्या सेनेबरोबर किंवा बाळासाहेब ठाकरेंच्या सेनेबरोबर, आणि ती जी आत्ता शिवसेना आहे ती मधल्या काळामध्ये देवेंद्रजींना खूप जवळून उद्धवजी भेटतायत, मग मध्येच आदित्यजी भेटतायत, आणि मग उद्धवजी अचानक खूप उत्तम नेता आहे म्हणून देवेंद्रजींचं वर्णन करताय, आणि एक प्रगती ज्या माध्यमातून होते असं त्यांच्या नावाचा उद्गार केला जातोय. समीकरण बदलतायत, उद्धव ठाकरे परत भाजपच्या जवळ येत आहेत, बरोबर घ्याल पुढच्या काळात त्यांना?
हा जे बदल जे आहेत, हे बदल जे आहेत हे होणं हे महाराष्ट्राच्या राजकारणासाठी नेहमीच चांगलं असेल. देवेंद्रजी अनेक वेळेला विधानसभेमध्ये त्यांनी नेहमी हे सांगितलं की कोणीही पूर्णच्या पूर्ण राजकारणामध्ये हा कायमचा शत्रू नाही, हे ते वारंवार सांगतात.
बर.
त्यामुळे टीका करत असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना वैयक्तिक टीका करू नयेत असे वारंवार सांगितलं जातं, बोललं जातं. मध्यंतरीच्या काळामध्ये अतिशय टोकाच्या वैयक्तिक टीका या केल्या गेल्या. खरं तर हे वातावरण जे आहे ते महाराष्ट्राच्या संस्कृतीसाठी अतिशय चांगलं आहे असं मला तरी निदान वाटतं आणि असंच राहावं. बाकी युती होईल नाही होईल हा नंतरचा भाग असेल, परंतु मी मगाशी जसं सांगितलं, प्रत्येकजण चाचपण्याचा प्रयत्न करतोय, काय होईल, कसं होईल, काय नाही, सगळे प्रत्येकजण चाचपण्याचा प्रयत्न करत आहे. पण एक गोष्ट फार महत्त्वाची आहे, राष्ट्रीयत्व आणि हिंदुत्व
हम्म.
या दोन गोष्टी भारतीय जनता पार्टी फार कटाक्षाने पाळण्याचा प्रयत्न करतात.
हम्म.
आणि ह्या भूमिकेच्या बरोबर शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, हे दोघं जण ही एकदम अतिशय घट्टपणे जोडलेले आहेत. आणि आपण पाहिलं असेल, उद्धवजींची भूमिका असेल किंवा त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्यांची भूमिका ही दरवेळेला धडसोड राहिली आहे.
हम्म.
त्यामुळे त्याबद्दल त्यांना पहिल्यांदा त्यांची भूमिका तरी स्पष्ट करायला लागतील की त्या सगळ्या विषयामध्ये, आणि मग त्या संदर्भात काय होऊ शकतं ते ठरवत आहे.
बर, हरकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.